मराठवाड्यामध्ये भीषण अशा स्वरूपाची अतिवृष्टी झाली आहे आणि या अतिवृष्टीमुळे या भागातल्या शेतकऱ्यांचं अतोनात नुकसान केलं आहे. मी आता बीड जिल्ह्यातल्या माजलगाव तालुक्यामध्ये आहे आणि माजलगाव तालुक्यामधल्या अनेक गावांना या पुराच्या पाण्याचा फटका बसला. खरं तर या भागामध्ये असलेली जी गावं आहे त्या गावांमध्ये जी लोकं राहतात त्या लोकांची घरं पाण्याखाली गेलेली आहे. त्यांचा कुटुंब, त्यांचं संपूर्ण कुटुंब हे अस्ताव्यस्त झालेलं आहे आणि याच कुटुंबातल्या लोकांसाठी आता निवारा शेड तयार करण्यात आलेला आहे आणि हे निवारा शेड सरकारने तयार केलेलं नाही आहे, तर हे निवारा शेड या भागातल्या सामाजिक कार्यकर्त्यांनी, आजी माजी लोकप्रतिनिधींनी तयार केलेलं आहे. आणि अशाच एका निवारा शेडमध्ये मी आलेलो आहे. एका शाळेच्या परिसरामध्ये, एका शाळेमध्ये, बंद शाळेमध्ये अशा पद्धतीनं या सगळ्या महिला ज्या आपल्याला दृश्यांमध्ये दिसत आहे, या सगळ्या महिला याच माजलगाव तालुक्यातल्या आहे. कुणी सुरुंग गावातलं आहे, कुणी पिंपळगावचं आहे, तर कुणी गंगा म्हासलाचं आहे. या सगळ्या महिला वेगवेगळ्या गावातल्या आहे. साधारणतः अडीचशेपेक्षा जास्त लोक या पुराच्या पाण्यामुळे बाधित झालेले आहे आणि त्यांच्यासाठी अशा पद्धतीचं एक त्यांच्याच पुढाकारानं असं अन्नछत्र चालवलं जात आहे आणि त्यामध्ये ह्याच महिला आपल्या मुलांसाठी, आपल्या नवऱ्यासाठी, कुणी आपल्या सासऱ्यासाठी, तर कुणी आपल्या वडिलांसाठी अशा पद्धतीनं भाजी करते, कुणी चपात्या करते आणि हे अन्नछत्र चालवते. खरं तर या लोकांचं एक चांगलं घर होतं, मात्र या पुराच्या पाण्यामध्ये हे घर उद्ध्वस्त झालंय आणि त्यामुळे त्यांना अशा पद्धतीनं या अन्नछत्राचा आधार घ्यावा लागतोय. आपण या महिलांशी बोलणार आहोत. मावशी, तुमचं काय काय नुकसान पुराच्या पाण्यामुळे झालं, काय परिस्थिती निर्माण झाली पूर आला तेव्हा?
आमची परिस्थिती निर्माण झाली, आमच्या पाण्या घरं वाहून गेले, मालक कापसं वाहून गेले, सगळे वाहून गेले, लेकरं बाळं सोडून इकडं ढोरं गुरं सगळे हे झाले. इथं सोन्यासारखं अन्न आम्हाला सत्यच बाप्पा सोळंके यांनी दिलेले, जागा राहायला दिलेली, शैलेशी धैर्यशील भैया त्यांनी पण आम्हाला जेवण हे दिलेले. आम्ही आपल्या इकडे हे गेले तर निवाऱ्यामुळे आलेलो आहे.
सरकारने मदत नाही केली का तुम्हाला?
सरकारनं मदत केली नाही, सरकारनं मदत केली नाही, शासनानं मदत केली नाही.
हां हां
आम्ही इकडं इथं आलेलो, इथं लेकरं बाळं हे सो सोडून सगळे इथं कुणीच मदत केलेली नाही आम्हाला. ह्या गंगा मसल्याच्या मदत केलेली आहे म्हणून इथं आलो.
काय काय नुकसान झालं तुमचं?
नुकसान आमचे कापसाचे बॅग वाहून गेल्या, घरदार वाहून गेले, मालं वाहून गेले, ढोरं गुरायला अन्न पाणी चारा राहिला नाही ते वाहून गेला. लेकरं बाळं सोडून आम्ही साहेब इकडे आलो. मग करायचंय काय आणि खायचंय काय पुन्हा इथून गेल्यावर? आणि काय किती नुकसान झालेले आहे तितकी तुमची भरपाई किती घेणार आम्हाला? तितकी पुरणार का आम्हाला? शेतीचा आज किती तीन तीन चार चार लाखाचा माल होणार झाला. आणि घरी खाण्याच्या परिस्थिती, ले घरी लेकरं बाळं माणसं सगळे सासू सासरे सोडून आलोत आम्ही.
तुमचं काय नुकसान झालंय?
आता आम काय सगळेच सारखंच नुकसान झालं आहे. काय घरात काय आता गेल्यावर काय खावा म्हणून भानगड आहे, सगळं पुराच्या पाण्यानं वाहून गेलं आणि गावाच्या बाहेर नुसतं निघायचं पडलं. घरातला माल कुठं ठेवायचा आणि काय करायचं? आता गेल्यावर पंचायती, आता इथं बाहेर बी निघाल्यावर कुठं कोणा कोणा कुणाच्या इथं जाऊन कोण कोण आधार देणार आहे म्हणून आलो. सतीश बाप्पाने दिला आधार आम्हाला खाण्यापिण्याचा तरी, आणि खाण्यासाठीच निघावं लागलं ना बाहेर. काय गावात बसून क- क- काय खायचं? आणि गावात बसायसारखं बी नव्हतं.
कोण कोण आहे तुमच्या बरोबर?
मालक आहेत, लेकरं आहेत.
लहान मुलं आहे, त्यांच्या घरातले सदस्य आहे. आपल्यासोबत आणखी काही महिला आहे, आपण त्यांच्याशी बोलूया. आजी, काय काय नुकसान झालं तुमचं शेतीचं? काय काय
शेत गेलं वाहून, काय करावं आता, वाईट वाटतं म्हाताऱ्या माणसाला. शेतात काम करीत होते मी, शेत गेलं. मग मुलं आले आमच्या गावातले, म्हणले आजी चला आपण जाऊ. म्हणलं कुणी बोलले? म्हणले गंगा मासल्या सत्येश बाप्पाने बोलले, म्हणले आपली सोय केली राहायची, चला तुम्ही. मला वाटलं प्रत्यक्ष पांडुरंग झाला आज, मायबाप झाला आमचा. ते खायला भरपूर आम्हाला धान्य दिले, हे दिले. आज आमचा सत्येश बाप्पा पंढरीचा पांडुरंग दिसला मला समोर.
तुमच्या डोळ्यात अश्रू आहे, तुम्ही रडत आहे, काय अश्रू इतके
मला तसंच वाटलं, मला सांगता येईना, इतकं दुःख झालं आमचं.
काय वाहून गेलं?
गाव सगळं वावलं, हे झालं, सगळे जनतातले बेजार झाले, मुलं बाळ, गावातले माणसं. मला दुःख देखवलं नाही जनावराचं. ह्याचं आता घरी गेल्यावर कशाचे पैसे, काय करावा, त्याच्यापेक्षा मेलेलं बरं असं वाटतं.
तुमचं काय नाव आहे
माझं नाव मुद्रिका माने, सुरुमगाव.
ताई? तुमच्याही डोळ्यामध्ये अश्रू आहे, तुम्ही रडताय, नेमकं का डोळ्यात अश्रू दाटून आलेत? काय नेमकं घडलं तुमच्याबरोबर?
सर, आमच्या ह्याच्यात भरपूर पाणी गेलं घरात, ह्याच्यात आम्हाला बाहेर कसं निघावं याची पंचायत आली होती. आम्हाला काय घ्यावं काय सुचून गेलं. आमच्या इथं होडीला होडी का नेऊन होडीला पण पेट्रोल संपून गेलं. इतके माणसं बाहेर काढता काढता पोरांना अशी होडी अशी ढकली ढकलीत नेली, पोहून काढले लोकांनी. काही काही काय नाव काय ठुवा काहीच कळलं नाही. आम्ही आमच्या अंगाच्या वस्त्राने इथं आलेलो आहेत. आम्हाला सतीश बाप्पा सोळंके यांनी मदत केली, इथं राहण्यासाठी जागा दिली.
तुमच्याबरोबर कोण कोण आहे इथे आता? याच्याबरोबर
माझा मुलगा आहे, माझे मालक आहे. इथं
मुलगा किती वर्ष?
मुलगा त्याचं झालंय शिक्षण फायनल.
आता तुमचं काय नुकसान झालंय गावाला?
आमचं भरपूर नुकसान झालंय, असं एवढं आम्ही शब्दात सांगू नाही शकत सर तुम्हाला.
सरकारने काही मदत नाही केली का तुम्हाला?
नाही, सरकार आमच्यापर्यंत आलं पण नाही ना, आम्हाला विचारलं पण नाही तुम्ही कसे आहेत, कुठे आहेत. पुराचं तुमचं इतकं झालंय, आम्हाला कधी कोणी नेता आला नाही भेटायला, कोणी कोणीच नाही आलं. सतत सतीश बाप्पा सोळंके म्हणले तुम्ही इथं या, तुम्हाला काय लागेल तेवढी आम्ही मदत करणार म्हणले सर.
आता किती दिवस इथे थांबणार तुम्ही?
आम्ही आता पाणी उतरेपर्यंत ते म्हणले आम्हाला तुम्ही किती दिवस राहा, आम्ही तुमची तुम्हाला सगळी मदत पुरवितो, अन्नधान्य पुरवितो, सगळं करतो म्हणले सर.
आपण बघतोय या सगळ्या महिलांच्या डोळ्यामध्ये अश्रू आहे. खरं तर अतिशय वेदनादायक आहे. सरकार सांगतंय आम्ही या शेतकऱ्यांच्या पाठीशी आहोत, पूरग्रस्तांच्या पा पाठीशी आहोत. अनेक नेते पुढारी दौरे करताय, मात्र या महिलांपर्यंत यांच्या कुटुंबापर्यंत आजपर्यंत एकही नेता आलेला नाही आहे, एकही अधिकारी आलेला नाही आहे. हे या सरकारचं फेल्युअर आहे. कारण या महिलांच्या डोळ्यातले अश्रू या लोकप्रतिनिधींना दिसत नाहीये का, या सरकारमधल्या बाबू लोकांना दिसत नाहीये का, असा सवाल या निमित्ताने उपस्थित केला जातोय. ताई, तुम्ही देखील या महिलांबरोबर या अन्नछत्रामध्ये आहात, तुमचं काय नुकसान झालंय?
इस्प थैल्या ज्वारी वाटोळं झाली सर, घरात पाणी गेलं, गाळ झालाय, बसाय जागा नाही, नवरा आंधळा आहे. हां, कसं करायचं आहे आम्ही? सरकारानं मदत केली नाही, गाववाल्यानं केली, मसल्यावाल्यानं केली. हां, खायला प्यायला सर पद्धतशीर दिलं त्यानं. हां, लुगडे नाही, आंघोळे नाही आम्हाला, तशाच जेवण खाऊन केलं आहे.
तसंच आलात तुम्ही. ताई, तुम्ही या चपात्या बनवता यांच्याबरोबर आहात, तुमचं काय नुकसान झालंय? तुमच्या काय कुठल्या कुठल्या भागात पाणी गेलंय परिसरामध्ये?
सर, आम्ही हे शेतात राहतो, म्हणजे गावाजवळचं शेत आहे थोडंसं, पण आमच्या शेताचं बी सारं नुकसान झाले. सारा कापूस गेला पाण्यात आणि सर घरं बी वाहून गेले आमचे, लेकराचे दप्तर गेले, काही सुद्धा राहिलं नाही जाग्यावर, सगळं वाहू वाहू गेलं. मग आम्ही आलो तिकडं, असं गावाच्या बाहेर सुद्धा निघायला जागा नव्हती आम्हाला. पण असं सतीश बाप्पा सोळंके गंगा मसल्या मसल्याचे गंगा मसल्याचे त्यांनी मदत केली आम्हाला.
आपण बघतोय या महिला आहे, या अन्नछत्र चालवता, या महिलांना कुठल्याही प्रकारची सरकारी मदत झाली नाही. आज आपण न्यूज एटीन लोकमतच्या माध्यमातून ही सगळी भीषण परिस्थिती बघत आहोत. या भागातले तहसीलदार आहे संतोष रोईकर नावाचे, आपण त्यांना आपल्या फोनवरनं फोन लावणार आहोत आणि या लोकांना या सरकारची मदत का मिळाली नाही असा सवाल, थेट सवाल आपण त्यांना याच लोकांमध्ये बसून विचारणार आहोत. कारण याला या लोकांना प्यायला पाणीसुद्धा या सरकारला देता आलेलं नाही आहे, अधिकाऱ्यांना देता आलेलं नाही आहे. अन्न तर सोडा, पिण्याचं पाणीसुद्धा या अन्नक्षेत्रापर्यंत पोहोचलेलं नाही. इतकी भीषण परिस्थिती आहे. आपण थेट सवाल करणार आहोत संतोष रोईकर यांना, जे तहसीलदार आहेत, ज्यांच्याकडनं या सगळ्यांना मदतीची अपेक्षा आहे. आपण त्यांचा नंबर डायल करणार आहोत. त्यांचा नंबर आहे nine six five seven eight three five one double one. हा नंबर आपण त्यांचा स्क्रीनवर बघू शकतो. या नंबरवर आपण थेट त्यांच्याशी संपर्क करणार आहोत आणि त्यांना याबाबतचा सवाल विचारणार आहोत, नेमकी या लोकांना त्यांनी मदत का केलेली नाही आहे.
तुम्ही ज्या व्यक्तीला कॉल.
आपण बघतोय ह्या अधिकाऱ्यांनी फोन उचलला नाही. आपण पुन्हा एकदा त्यांना फोन करण्याचा प्रयत्न करणार आहोत, त्यांच्याशी संपर्क करण्याचा प्रयत्न करणार आहोत. खरं तर या भागातल्या अनेक लोकांचं नुकसान झालंय. पुन्हा फोन लागलेला आहे, त्यांनी फोन देखील उचललेला आहे. संतोष रोईकर साहेब बोलताय.
हां, बोला.
सर नमस्कार, मी न्यूज एटीन लोकमतमधनं बोलतोय, लक्ष्मण घाटोळ.
बोला सर.
सर, तुम्ही माजलगाव तालुक्यामध्ये सुरुम गाव नावाचं गाव आहे, झवरे पिंपळगाव नाव गावाचं नाव आहे, गंगा म्हासळा नावाचं गाव आहे. ह्या गावामध्ये पूरबाधित जी लोकं आहेत त्यांना एका अन्नछत्राच्या ठिकाणी ठेवण्यात आले. त्यांना तुमच्याकडनं काय मदत झाली सर?
प्रशासनाची माणसं थांबलेली आहेत तिथं.
इथे एकही माणूस नाही, तुमचं पाणीसुद्धा या लोकांना मिळालं नाही अशी त्यांची तक्रार आहे. मी त्याच स्पॉटवरती आता आहे ज्या ठिकाणी त्यांचं अन्नछत्र सुरू आहे.
तुम्ही तिथं आहेत का?
हो, तुमचा फोन
तिथं आमचे ग्राम महसूल अधिकारी आहेत ना, सोनार साहेब ते.
इथे कोणीही नाही आहे, त्यांचे कोणी अधिकारी का बोलवा.
हो, सोनार साहेब आहेत.
इथे तुमचे एक हे बघा, ह्या साहेब, ह्या महिला इथे माझ्या आजूबाजूला आहे, यांचे कोणी अधिकारी आलेत का?
नाही नाही, कोणी नाही आलं त्यांचं.
पाणी दिलं का तुम्हाला?
नाही नाही, पाणी पण आम्हाला सतीश बाप्पा सोळंके यांनीच पुरवलंय. अन्नधान्य बी आम्हाला त्यांनीच पुरवलं.
साहेब साहेब
त्यांचा एकही माणूस आला
हॅलो हॅलो हॅलो, ऐका ना, आमचे मंडळ अधिकारी साहेब आहेत.
ऐकताय साहेब ऐकताय तुम्ही? हो,
आम्ही एक टीम गठीत केलेली आहे, त्यांना तिकडचं वाटून दिलेलं आहे.
इथे ऐका ना, कोण आहे तुमचे मंडल अधिकारी कोण आहे?
ऐका ना, मंडळ अधिकारी सोनार साहेब आहेत, ह्या नंबर त्यांचा नंबर सांगा.
नाही नाही नाही, ते पण इथे जागेवर नाही आहे ना. या लोक तीन दोन दिवसांपासून
नाही, ते इकडं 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 बैठक चालू आहे एस डी एम साहेबांची, त्या बैठकीला आलेत ते.
नाही नाही, तुम्ही बैठका ऐका ना साहेब, संतोष रोईकर साहेब, तुम्ही फक्त बैठका घेणार आहात का?
हा, नाही नाही,
या लोकांना मदत कधी? अहो या लोकांना जेवायला अन्न नाहीये, सामाजिक कार्यकर्ते मदत करताय,
तिथं सोनार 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 तल तलाठी साहेब आहेत तिथं, त्यांना कॉल करतील.
एकही माणूस ऐका ना, सरकारच्या तिजोरीतून तुम्ही त्यांना एक रुपये दिल. आपण बघतोय संतोष रोईकर नावाचे हे अधिकारी होते, त्यांच्याशी आपण बोलण्याचा प्रयत्न केला, मात्र त्यांनी फोन बोलता बोलता कट केला आणि त्यांनी उडवाउडवीची उत्तरं दिली की या ठिकाणी सरकारची मदत पोहोचली आहे. आपण या महिलांनाच विचारणार आहोत, तुमच्यापर्यंत सरकारची मदत गेली का?
नाही नाही, आमच्यापर्यंत कुठलीही सरकारची मदत आलेली नाही आजपर्यंत. आम्हाला काय मदत केली तर सतीश बाप्पा सोळंके यांनीच केली.
हे अधिकारी जे फोनवर बोलत होते खरं बोलत होते का?
नाही नाही, खरं नाही बोलत ते, खोटंच बोलू लागले सगळं. आम्हाला पाणी सुद्धा कोणी इथं विचारलं नाही, तुम्ही पाणी पेलं का, चहा पेलं का. आम्हाला सतीश बाप्पा सोळंके यांनीच मदत केली आतापर्यंत, काय केली तर दुसरं कुणीच आलं नाही आमच्यापर्यंत, कुणीच म्हणलं नाही या.
ताई, हे अधिकारी जे फोनवर बोलले, तुम्ही त्यांचं फोनवर बोलणं ऐकलं, ते म्हणताय मदत केली, मदत केली का?
नाही केली, मदतच केली नाही. आम्ही आम्ही गावाच्या बाहेर निघायच्या आधीपासून आम्हाला सत्यच बाप्पा सोळंके यांचा फोन येत होता, मी इकडे सगळी सोय केलेली, तुम्ही बाहेर काढा आमच्या गावातल्या माणसाला सगळ्याला, की येत होते यायचे फोन यायचे त्याचे की आमच्याकडे स्वयंपाक चालू हे करतो, तिकडं सोय करा लेकरायचे सगळ्याची सोय करतो म्हणून. कुणी आम्हाला कुणाचा फोन आला नाही, कुणी काय हे केलं नाही. आम्ही बोटमध्ये बाहेर निघालो, ट्रॅक्टरनं आमच्या माणसाने आम्हाला आणून घातलं चिखलातून एवढ्या पाण्यात.
सर इथे इथे सरकारने हे जे गहू तांदूळ तुम्ही आणले हे कोणाचे?
नाही दिले आम्हाला ह्या धैर्यशील भैयानं का हे न सत्यच बाप्पा सोळंके यांनी सगळ्यांनी आम्हाला मदत केली ह्या मसल्यावाल्यानं.
आपण बघतोय ही परिस्थिती आहे, हा ग्राउंड रिपोर्ट आहे न्यूज एटीन लोकमतचा. आपल्यासोबत मदत करणारे हे कार्यकर्ते आहे, यांनी या सगळ्या लोकांच्या मदतीसाठी हे लोक धावलेले आहे, त्यांनी मदत केली आहे. तहसीलदारांशी आपण बोललो, तहसीलदारांनी जे उत्तर दिलं ते तुम्ही ऐकलं, हे खरं आहे?
त्यांनी कसल्याही प्रकारची मदत केलेली नाही. सामाजिक कार्यकर्त्यांनी, गावकऱ्यांनी, आजूबाजूच्या लोकांनी या ठिकाणी मदत केली. आमच्या शेजारी असणारं हे गाव आहे, त्यांची व्यथा बघून आमच्या इथल्या सामाजिक कार्यकर्त्यांनी या आणि सगळ्यांनी मिळून आम्ही या ठिकाणी त्यांना मदत केली. प्रशासनानं त्यांना डायरेक्ट स्वरूपात काही मदत केली नाही, फक्त त- वा- वाऱ्यावर सोडून दिले त्यांनी. आणि काल कलेक्टर साहेब आले, त्यांनी ज्यावेळेस धीर दिला, कलेक्टर साहेबांनी आदेश देऊनही खालच्या प्रशासनानं मात्र त्याकडे पाठ फिरवली.
हे किती दिवसापासून लोक इथे?
हे दोन दिवसापासून लोक इथे आहेत.
दोन दिवसामध्ये पाणी आलं नाही,
पाणी नाही आलं त्यांच्याकडनं,
अन्न सोडा पाणी.
पाणीसुद्धा नाही आलं. या ठिकाणी अ, आजूबाजूचे असणारे सामाजिक कार्यकर्ते, हॉटेल शिवनेरी माजलगाव यांच्याकडनं पिण्याचं पाणी आलं. शेजारी ग्रामपंचायत मोठीवाडी त्यांनी या ठिकाणी पिण्याचं पाणी पाठवलं. प्रशासनाकडून मात्र या ठिकाणी कलेक्टर साहेबांनी सांगून सुद्धा एक लिटरही पाणी आम्हाला पोचलं नाही.
बघा, महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी खरं तर ही परिस्थिती बघायला हवी. अजितदादा तुम्हीही बघितलं पाहिजे, एकनाथ शिंदे साहेब तुम्हीही ही परिस्थिती बघितली पाहिजे. तुमचे अधिकारी कशा पद्धतीनं तुमची दिशाभूल करताय, सरकारी मदत या लोकांपर्यंत पोहोचली असं छाती बडवून तुम्ही सांगताय, मात्र या लोकांना मदत मिळत नाहीये. अन्न पाण्याविना हे लोक तडफडताय, त्यांचं शेत पाण्यामध्ये गेलेलं आहे, त्यांचे घरं पाण्यामध्ये गेलेले आहे, त्यांचे मुलं बाळं रस्त्यावर आलेले आहे आणि अशा सगळ्या परिस्थितीमध्ये तुमचे अधिकारी अशा पद्धतीची उडवाउडीची उत्तरं देत आहे आणि या लोकांना मदत मिळाली म्हणून खोटं सांगताय. प्रत्यक्षामध्ये या लोकांना पिण्याचं पाणीसुद्धा प्रशासनाने दिलं नाही आहे. तब्बल दोनशे पन्नासहून अधिक लोक या ठिकाणी आहे, शंभर महिला आहे, एकशे वीस पुरुष आहे, तर तीस ते पस्तीस लहान लहान मुलं आहे. जी लहान लहान मुलं या ठिकाणी आलेली आहे, आपण त्यांना देखील या ठिकाणी बोलवणार आहोत. ती लहान मुलं आहे त्यांनाही आपण आतमध्ये बोलवणार आहोत, त्यांची देखील भावना आपण समजून घेणार आहोत. त्यांच्यापर्यंत अजूनही मदत पोहोचलेली नाही आहे. त्यामुळे सरकार आणि त्यांचे नेते आणि त्यांचे अधिकारी कशा पद्धतीनं दिशाभूल करताय, केवळ पाहणी दौरे केले जात आहे, केवळ फोटो सेशन केलं जात आहे का, अशा प्रकारचा सवाल उपस्थित केला जातोय. याचं कारणच हे आहे, कारण न्यूज एटीन लोकमतच्या माध्यमातून आपण हा खराखुरा रियालिटी चेक करतोय आणि या प्रशासनाचं पितळ जे आहे ते आपण उघडं पाडण्याचा या निमित्ताने प्रयत्न करतोय. जे प्रशासन सांगतंय सरकारला की आम्ही या लोकांना मदत केली आहे, प्रत्यक्षामध्ये या लोकांना मदत झालेली नाहीये. एक दोन नव्हे तर तब्बल चार गावांमधले हे लोक आहे, दोनशे पन्नासहून अधिक लोक आहे आणि या लोकांपर्यंत साधं पाणी पोहोचत नसेल तर हे या सरकारच्या प्रशासकीय यंत्रणेचं आणि या सरकारमध्ये बसलेल्या राज्यकर्त्यांचं फेल्युअर आहे, हे आता लपून राहिलेलं नाही आहे. व्हिडिओ जर्नालिस्ट हेमंत बागुलसह लक्ष्मण घाटोळ, news eighteen Lokmat, Majalgaon, Beed.